बीड लोकसभेच्या भाजप महायुतीच्या उमेदवार पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांच्या विजयासाठी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार संजय बनसोडे यांचा केज तालुक्यात झंझावात दिनांक आठ मे रोजी सुरू झाला. केज तालुक्यातील कानडी माळी, मौजे लहुरी व येवता या ठिकाणी हा झंझावात पार पडला. त्या त्या भागातील मतदारांशी संवाद साधून पंकजाताई मुंडे यांना बहुमतांनी विजयी करा असं आवाहन मंत्री नामदार संजय बनसोडे यांनी केलं. महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व उदगीरचे आमदार तथा राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री नामदार संजय बनसोडे हे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांचे जवळचे स्नेही आहेत. पालकमंत्र्यांच्या बहीण पंकजाताई मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवार असल्यानं नामदार संजय बनसोडे यांनी बौद्ध समाज, मातंग समाज, रविदास समाजातील मतदारांच्या गाठीभेटी घेऊन देशाच्या व राज्याच्या हितासाठी पंकजाताई मुंडे यांना विजयी करा असं आवाहन केलं. जगाच्या पाठीवर भारत देशाचं नाव उज्ज्वल करण्यात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं खूप मोठं योगदान आहे. बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी तसंच मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समाजाला स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी पंकजाताई मुंडे यांच्यासारख्या कर्तबगार नेतृत्वाला बहुमतांनी लोकसभेत पाठवा असं आवाहन मंत्री नामदार संजय बनसोडे यांनी केलं. यावेळी उदगीरचे माजी आमदार गोविंदांना केंद्रे हे सुद्धा सोबत होते. तसंच जिल्हा परिषद सदस्य विजयकांत मुंडे, दत्ता धस, दिनकर चाटे, डॉक्टर वासुदेव नेहरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केजचे तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ चाटे, माजी नगरसेवक शेषराव कसबे, बिभीषण पाळवदे, सरपंच अशोक राऊत, येवत्याचे वसंत सोनवणे, मच्छिंद्र जोगदंड, बाबा सोनवणे, पत्रकार महादेव गायकवाड यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सुंदर अशा दौऱ्याचं नियोजन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सदस्य रमाकांत बापू मुंडे यांनी केलं. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, केज, जिल्हा बीड.